किती वाजलेत बघा, 11:30ला 10 मिनिटं कमी आहेत. माझा सगळा स्वयंपाक झालेत, बाकीची सगळी कामं झालेली आहेत. हाय हॅलो नमस्कार, मी शीतल माझ्या युट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. आज गुरुपौर्णिमा आहे. माझ्या युट्यूब फॅमिलीला गुरुपौर्णिमेच्या भरपूर साऱ्या शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमा आहे म्हटल्यावर विशेष काहीतरी आपल्या घरात गोडधोड झालंच पाहिजे, म्हणून मी आज करणार आहे बेसनची बर्फी. स्वामी महाराजांना पुरणपोळ्या आणि बेसनाचे लाडू खूप आवडतात. काल बेंदूर असल्यामुळं मी पुरणाच्या पोळ्या केलेल्या होत्या, म्हणून मी आज मस्तपैकी बेसनाची बर्फी करणार आहे. आणि खूप सोपी पद्धत आहे, नैवेद्याला करू शकता. चला करूया. काय काय साहित्य घेतले मी दाखवते. बेसनची बर्फी करण्यासाठी तर बघा मी काय काय घेतलेलं आहे. एक वाटी बेसन आहे आणि एक वाटी साखर आहे. एक चमच्याभर कमी आहे, म्हणजे आपण पोहे खायचा चमचा आहे ना तेवढा कमी करायचा एक वाटी भरला, किंवा अर्धी वाटी पण घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला जसं गोड पाहिजे तसं तुम्ही साखर घेऊ शकता. आणि इथं अर्धी वाटी तूप आहे. बदाम किने सजावटीसाठी असं बारीक केलेलं आहे बर्फीच्या वर घालायला. आणि इथं एलदोडीची पूड आहे. चला करायला घेऊया. पहिला मी साखर बारीक करते. साखर किने एकदमच बारीक करायची, मोठी ठेवायची नाही. बघा बारीक केलेली आहे. जर मोठी राहिली ना आपल्या दाताखाली येते कचकच असं लागते, त्यामुळं बारीक करायची. चला करायला घेऊया. कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तूप घालायचं, सगळंच तूप घालायचं. तूप गरम झालेलं आहे. मंद आचेवरच आपण बेसनचं पीठ भाजून घ्यायचं.
छानपैकी मस्त भाजून घ्यायचं, वास सुटायला पाहिजे असं बेसनचं पीठ भाजून घ्यायचं, म्हणजे चॉकलेटी कलर यायला पाहिजे किंवा बिस्किट कलर यायला पाहिजे, असं आपण बेसनचं पीठ भाजून घ्यायचं. फक्त नैवेद्यासाठी करायला लागलोय, कारण ही बर्फी लगेच सपत्या राहत नाही आणि काही अवघड नाही ताईनो, खूप सोपी आहे बर्फी करायला. वास खूप छान यायला लागलाय. एक वाटीचं करायला जास्त वेळ अजिबात लागत नाही. जरासं पाणी शिंपडायचं म्हणजे घशाला गिळताना की नाही त्रास होणार नाही, बर्फी गिळताना की नाही त्रास होणार नाही. छान वास यायला लागलाय, मस्त वास यायला लागलाय आणि बिस्किट कलर सुद्धा आलेला आहे बघा. जरासंच पाणी शिंपडायचं. बेसनचं पीठ असं फुलतंय आणि गॅस बंद करायचा आणि एकसारखं हात असा सुरूच ठेवायचा, असं हलवायचं बेसन पिठाला एकसारखं. ही साखर बारीक केलेली घालायची. आता एकसारखं सगळं मिक्स करून घ्यायचं. आपण साखर घातले की नाही, आता सगळं बेसन पिठामध्ये मिक्स करायचं. गॅस बंदच ठेवायचा. आता बारीक गॅस करायचा, फक्त साखर त्यात विरघळूसपर्यंतच गॅस चालू ठेवायचा. ह्यामध्ये आपण वेलदोडीची पूड घालायची. तुम्ही साखर ज्यावेळेला बारीक करताय ना त्यामध्ये पण तुम्ही वेलदोडे घालून बारीक करून घालू शकता. गॅस बंद करूया. अशा गाठ्या झालेल्या आहेत ना ते फोडायचे. गरमच आहे कढई. आता एक असं घ्यायचं आणि असं करायचं, सुटत्यात गाठी. गरम हात अजिबात घालायचा नाही. खूप सोपी resipe आहे, घाबरायचं नाही. असं गाठ्या झाल्या म्हणून घाबरायचं नाही, आपलं काय वडे होत्यात का नाही म्हणून. ही अशी वाटी घ्यायची आणि असं करायचं बघा. फिरवून घ्यायचं सगळीकडं. आता ते सगळं यामध्ये घालायचं. तर हे आपण पसरवायचं असं.
असं केलं ना पसरते, काय घाबरायचं नाही. एकदा सेट झालं की नाही हे असं चौकोन आकार द्यायचा. ह्यावरच की नाही हे आपलं ड्रायफ्रूट घालायचं. तुमच्याकडे पिस्ता असला तर सुद्धा घालू शकता. आता चिटकाव म्हणून नुसतं असं करायचं. ही वल्ला आहे ना तोपर्यंतच हे ड्रायफ्रूट यात घालायचं, म्हणजे असं बसते. वाळल्यावर काही बसत नाही. वाटीनंही असं करायचं आता नंतर, म्हणजे ते बदाम दाबलं जातं ना पिठात. छानपैकी झालेलं आहे. चला आता गार करायला ठेवूया. आता हे गार झालेलं आहे. पूर्ण गार होऊ द्यायचं नाही, जरा कोमट आहे त्यावेळेलाच कापायचं आपण. आता या बर्फीला कापूया. असं चौकोनी कापून घ्यायचं, गार करायला ठेवायचं. पूर्ण गार झालं की मग काढायचं. लगेच तुम्ही बर्फी काढला ना तुटू शकते आणि वाळल्यावर जर कापला तर सुद्धा तुटू शकते आणि फुटू शकते, त्यामुळे जरा कोमट असतानाच करायचं. असा जरा घट्टपणा लागला ना मग लगेच कापायला घ्यायचं. चला गार होऊ देऊया. हे बघा, गार झाल्यावरच काढायचं आणि गार होईल तसं हे पीठ की नाही पसरते, कारण आपण तूप घातलेलं असते त्यामुळं पसरते. नंतर ना आणि परत असं करायचं, चिऱ्या करायच्या, म्हणजे आपण रेष मारलेली आहे ना ती परत रेष मारायची अशी, आणि असं कडवणी सुटते बघा, असं वाळते बघा, असं कडवणी सुटते ते, असं चाकूनच करायचं बघा. तुम्हाला काढून दाखवते. मस्त आलेली आहे बघा. बिना पाकातली बेसनाची वडी तुमच्या संग शेअर केलेली आहे, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि वाळल्यावरच काढायचं ते ना. झटकेपट होणारी ही resipe आहे, काही वेळ लागत नाही, काही अवघड नाही. नक्की तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान लागते आणि चव तर खूप छान आहे बेसनाच्या वडीची. नक्की ट्राय करा.
चला, हा जर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया सर्वांना. बाय.